सकाळची वेळ होती, बाहेर अजून थंडी होती.
काल सगळे हॅपी न्यू इयर म्हणत होते. फुगे, केक, गाणी, पार्टी.
हो, मला पण मज्जा आली. पण आजी म्हणते आपलं नववर्ष अजून यायचं आहे.
काय झालं मुलांनो?
आई, काल नववर्ष होतं, आपण सगळ्यांनी ते साजरं केलं ना? पण आजी म्हणाली अजून marathi नववर्ष यायचं आहे. असं दोन नववर्ष कसं काय?
बाळांनो, एक नववर्ष असतं घड्याळावर चालणारं. तारीख बदलते, कॅलेंडर बदलतं आणि आपण म्हणतो नवीन वर्ष सुरू झालं.
वा, नवीन वर्ष म्हणजे केक, फुगे, फटाके आणि पार्टी.
बाळांनो, नवीन वर्ष म्हणजे फक्त पार्टी नाही, तर चांगलं विचार करायची आणि चांगल्या सवयी लावायची नवी सुरुवात आहे. नवीन वर्ष आपल्याला सांगतं, चांगल्या सवयी लावायच्या आणि रोज थोडं थोडं सुधारायचं.
आई, आपलं marathi नवीन वर्ष नेमकं कधी सुरू होतं?
थोडं थांबा, काही दिवसांनी बाहेर बघा. हे बघ आर्या, जेव्हा निसर्ग नव्यानं जागा होतो, झाडांना पालवी फुटते, सूर्य नवीन चैतन्य देतो, तेव्हाच आपलं marathi नवीन वर्ष सुरू होतं.
म्हणजे निसर्ग पण नवीन होतो.
हो बाळा, तेव्हा निसर्ग स्वतः म्हणतो, मी तयार आहे नव्या सुरुवातीसाठी.
मग कोणतं नववर्ष खरं?
दोन्हीही बरोबर आहेत.
मग आपण दोन्ही नववर्ष साजरी करूया.
हो बाळांनो, एक घड्याळासाठी आणि एक निसर्गासाठी.
आणि नवीन वर्ष म्हणजे नवी झाडं लावायची, घर स्वच्छ ठेवायचं आणि मन आनंदी ठेवायचं.
मग यावर्षी आपण आनंदी राहू, स्वच्छ राहू आणि चांगलं करू.
नवीन वर्षाची सुरुवात हसऱ्या मनाने होते. पण निसर्गाचं नववर्ष नेमकं कधी सुरू होतं हे तुम्हाला माहिती आहे का? मुलांनो आणि पालकांनो, जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर
व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.
आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
Instagramवर फॉलो करायला विसरू नका.
पुन्हा भेटूया एका गोड गोष्टीसह.